नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबईत मोठा राडा, भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जुंपली. भोस्ते मोहल्ला परिसरात गटार बांधण्याकामात दिरंगाई, सांडपाण्यामुळे स्थानिक आक्रमक. बोट अपघातातील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. श्री संत गाडगेबाबा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. छेड काढणाऱ्या पुरुषाला महिलेनं दिला चोप, रुद्रावतार धारण करत शिक्षिकेची झाली रणरागिणी. सविस्तर वृत्त. विधिमंडळाचं नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात नक्षलवाद, EVM अशा विविध मुद्द्यांवरून विरोधकांच्या आरोपांना सडेतोड प्रत्युत्तर दिलं. तर दुसरीकडे मुंबईत आज मोठा गोंधळ झालेला बघायला मिळाला. भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील काँग्रेस कार्यालयात शिरून तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. यानंतर घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांना चोप चोप चोपलं. या घटनेमुळे मुंबईतील राजकीय वातावरण तापलंय. या घटनेचे व्हिडिओ देखील समोर आले. भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांनी छुप्या पद्धतीने हे आंदोलन केलं असा आरोप केला जातोय, तर काँग्रेसकडून सुद्धा या आंदोलकांवर टीका केली जाते. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आणि भाजप युवा मोर्चाच्या आंदोलकांवर जोरदार लाठीचार्ज केला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील काँग्रेस कार्यालयावर दगडफेक आणि शाईफेक केली. तसेच काँग्रेस कार्यालयातील खुर्च्यांची देखील त्यांनी फेकाफेक केली. भाजपच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज केल्यानंतर कार्यकर्त्यांना आझाद मैदान पोलीस स्टेशनला नेण्यात आलंय. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बोलत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्यावरून काँग्रेस आक्रमक झाले. यानंतर काँग्रेसनं दिल्लीसह देशभरात आंदोलनं केली. त्यानंतर भाजपही काँग्रेस विरोधात आक्रमक झालाय. याचाच भाग म्हणून भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या मुंबईतील कार्यालयाबाहेर आंदोलनाला सुरुवात केली. काँग्रेस कार्यालयाबाहेर आंदोलन करत असताना भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी कार्यालयावर शाईफेक आणि दगडफेक केली.
खेड तालुक्यातील भोस्ते मोहल्ला परिसरातील तैबा अपार्टमेंट ते हनीफ कुडुपकर यांच्या घरापर्यंत गटार बांधणं कामात होत असलेली दिरंगाई आणि त्यामुळे स्थानिकांना होत असलेला नाहक त्रास या विरोधात येथील नागरिकांनी आवाज उठवत अखेर उपविभागीय अधिकारी, जिल्हा परिषद बांधकाम खेड यांना विनंती अर्ज दिलाय. दरवर्षी पावसात देखील 4 फुटापर्यंत घरात सांडपाणी शिरत असल्याने रोगराईचा त्रास देखील उद्भवण्याची शक्यता असल्यामुळे या स्थानिकांना या समस्यांना सामोरं जावं लागतंय. तरीही याकडे अद्याप कोणीही लक्ष देत नसल्याने नागरिकांनी आता आवाज उठवलाय. दीपवाहिनीजवळ बोलताना या स्थानिकांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे.
नमस्ते, अस्सलाम वालेकुम. सदर ह्या कामासंदर्भात बोलतोय की गेल्या 2 वर्ष अगोदर हे काम आलेलं, 21, 22-23चं काम आहे. 2 वर्ष झाली कंप्लीट काम येऊन ग्रामपंचायतला. त्या कामासंदर्भात बोलायचं म्हणजे की ह्या कामाला वाटचाल काय भेटत नाही आहे. 2 वर्ष ग्रामपंचायतला सरपंच, उपसरपंच जेवढे पण सदस्य आहेत त्यांनी फक्त ह्याचं प्रोसिजर कंप्लीट करण्यात लावलं. परत परत त्यांनी हे प्रोसिजर कंप्लीट करण्यासाठी लावलं. त्यानंतर ओके ठीक आहे, थोडं टायमिंग त्यांना गेला, काय प्रॉब्लेम झाल्यानुसार, पण वर्क ऑर्डर येऊन 3 महिने झाले, 3 महिने झाले तरी अजून काम नाही होत. लोक ह्या एरियात जी लोकं राहतात ती प्रत्येक वर्षा ह्यांना प्रॉब्लेम असतो. पाण्याचं फुल फोर्सनी पाणी येतं, पूर्ण घाटातलं पाणी, पूर्ण गावाचं सांडपाणी जेवढं आहे ना ह्यांच्या घराच्या बाजूच्या ह्या गटारामधनं जातं ते. त्याच्यामुळे काय होतं, आणि पावसाचं जे पाणी येतं त्या पावसाच्या पाण्यामुळे यांच्या घरामध्ये आहे ना 4-4 फूट पाणी असतं प्रत्येक वर्षा. हाच लोकांना त्रास आहे. आणि परत ते बाजूला बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगचे सांडपाणी पण त्यातच मिक्स होते. तुम्ही बेसमेंटला वाटल्यास बघा तिथे किती प्रॉब्लेम होतो लोकांना. म्हणजे टोटली दुर्लक्ष केलं जातं आहे ग्रामपंचायतच्या पूर्ण बॉडी, सरपंच, उपसरपंच आणि जेवढे सदस्य आहे प्रत्येक वेळी त्यांचा दुर्लक्षचाच काम चालू आहे. काम होत नाही. लोकांच्या गावामध्ये फंडिंग येऊन फटाफट कामं होतात, आमच्या गावामध्ये फंडिंग येऊन काम होत नाही. 2 वर्ष अगोदरचं काम अजून होत नाही, म्हणजे कमाल आहे ना. पण लोकांना काय, आम्ही जो नॉर्मल पर्सन आहे ते आमच्या रिलेटिव्ह आहे त्यांना लोकांना काय आन्सर द्यायचं, बरोबर ना? की हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे, नाही तर आम्ही.
मी राहणार जलाल शेख मोहल्ल्यात. हा तैबा अपार्टमेंट अमित कुरुपकरच्या घरापर्यंत आमच्या 4 घराला फार त्रास होतो या सांडपाण्याचा. आमच्या घरातला छाती छाती पाणी होतो. ग्रामसेवक येऊन गेले, बाई सरपंच येऊन गेली, मनेरची एक बाई येऊन गेली, काय करत नाही हे लोक. आता वर्ष झालं आहे, अजून गटाराचं काम नाही केलं या लोकांनी. मग करणार कधी? पावसातला करणार?
आता हा गटाखाली 1.5 फूट आहे आणि पुऱ्या गावाचं सांडपाणी आहे, आमच्या घरात जाते आणि तैबा अपार्टमेंटचं पाणी आहे. ह्याचा काय करता बोला. मी रत्नागिरीला पण पहिले पाठवलं आहे, इकडं 2 वखत 2 पोस्ट दिली आहे, अर्ज दिले 2 वखत. काय काय खंचाच ग्रामपंचायत काय काम करत नाही, ह्याच्या पूर्वी पण नाही करत आणि आता हे 2 वर्ष झाली ते पहिले पण नाही करत. सरपंच बाई पण येऊन गेली, सरपंच दुसऱ्यांची उपसरपंच येऊन गेला, सर्व तलाठी पण येऊन गेला. तलाट्याला खाली पैसे हवे आहेत, गरम आमच्या तर लाईट लावत नाही एक, खाली खाली त्याला टॅक्स पाहिजे खाली.
मुंबईतील गेटवे ऑफ इंडियाजवळील समुद्रात एक प्रवासी बोट बुडाल्याची घटना घडली. एलिफंटाकडे जाणाऱ्या प्रवासी बोटीला इंडियन नेव्हीच्या स्पीड बोटीने जोरदार धडक दिल्यामुळे मोठा अपघात घडला. यामध्ये 13 प्रवाशांचा मृत्यू झाला तर 101 जणांना वाचवण्यात यश आलं. नीलकमल नावाच्या बोटीमधून प्रवासी एलिफंटाकडे जात होते. त्यावेळी उरण कारंजाजवळ ही दुर्घटना घडली. प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या नीलकमल बोटीला इंडियन नेव्हीच्या वेगवान स्पीड बोटीनं जोरदार धडक दिली. या स्पीड बोटीने आधी एक मोठा राऊंड मारला आणि नंतर तिनं या बोटीला समोरून धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की या बोटीला मोठं भगदाड पडलं आणि त्यानंतर काही क्षणात ही बोट बुडाली. अपघाताच्या वेळी बोटीमध्ये 100च्या वर प्रवासी होते आणि 5 बोटीचे सदस्य होते. नेव्हीच्या स्पीड बोटीचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडल्याचं सांगण्यात येत आहे. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. तरी या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येईल अशी घोषणा केली. या दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली त्यांनी अर्पण केली आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत असंही सांगितलं. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना देखील यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे 3:55 ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाच्या 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्यापही शोधकार्य सुरू आहे, त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.
श्री संत गाडगे बाबा परीट समाज संस्था खेड तालुका रत्नागिरी यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे साजरा केला जाणारा पुण्यतिथी सोहळा यंदा देखील 20 डिसेंबर रोजी खेड तालुक्यातील कुंभारळी येथील श्री संत गाडगे बाबा मंदिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. दीनदुबळ्या गरीब जनतेची आयुष्यभर सेवा करणारे तसेच आयुष्यभर मानवतेची सेवा करण्यात धन्यता मानणारे परमपूज्य राष्ट्रीय संत आणि स्वच्छतेचे प्रथम जनक संत गाडगे बाबा महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त खेड तालुका परीट समाज या संस्थेच्या वतीनं हा सोहळा आयोजित करण्यात आलाय. तरी उद्या सकाळी 9 वाजता मूर्तिपूजन, 10 वाजता आरती, 11 वाजता मान्यवरांचं स्वागत, मान्यवरांचं मनोगत, विद्यार्थी सत्कार समारंभ पार पडल्यानंतर दुपारी 1 वाजता स्नेहभोजन होईल. संध्याकाळी 5 वाजता महिला वर्गासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. तसेच 6:30 वाजता दीपोत्सव होणार असून 7 वाजता हरिपाठ आयोजित करण्यात आलाय. रात्री 9 वाजता याचा समारोप आभार प्रदर्शन होणार असून 10 वाजता श्री संत गाडगेबाबांची आरती संपन्न होईल अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली आहे. श्री संत गाडगेबाबा सभागृह खेड कुंभाराळी या ठिकाणी येऊन आपण सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. SM Foundation Education and Charitable Trust संचलित Sanjayrao Vasantrao Kadam College of Nursing महाविद्यालयाच्या 2024-25 या प्रथम वर्षासाठी प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांचा लॅम्प लाइटिंग शपथ सोहळा आनंदमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. ANM आणि GNMच्या सर्व विद्यार्थ्यांनी यावेळी शपथ ग्रहण केली. नर्सिंग क्षेत्राशी जोडल्या जाणाऱ्या नव्या परिचारिका सर्वात आधी the Nightingale pledge ही रुग्णांच्या सेवेशी निगडीत प्रतिज्ञा घेतात. तसेच यावेळी ज्याप्रमाणे जगातील पहिली परिचारिका फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी मेणबत्ती घेऊन रुग्णांची सेवा केली. त्याचप्रकारे आपण देखील रुग्णांची अविरतपणे सेवा करू आणि त्यांच्या आयुष्यातील अंधार दूर करून त्यांना प्रकाशाकडे नेऊ यासाठी लॅम्प लाइटिंग करून शपथ घेतली जाते. अशीच शपथ रुग्णसेवा करीत आपलं कार्य प्रामाणिकपणे बजावण्यासाठी नर्सिंगचा कोर्स करणाऱ्या विद्यार्थिनींनी घेतली. तरी या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून दापोली खेड मंडणगड या मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम तसेच मुंबईतील जे जे नर्सिंग कॉलेजच्या प्राध्यापिका आणि कंट्रोलर ऑफ नर्सिंग बोर्ड परीक्षा विभागाच्या प्रमुख डॉक्टर ज्योती पिरके, संस्थेचे संस्थाप्रमुख कयूम नाडकर, डॉक्टर विक्रांत पाटील, संस्थेच्या सचिव तथा मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राध्यापक शेळके, शाळेचे मुख्याध्यापक सागर मोरे तसेच नर्सिंग विद्यालयाच्या शिक्षिका रसिका पवार, मुफिजा आणि हायस्कूलचे सर्व शिक्षक वृंद, त्याचबरोबर नर्सिंगच्या विद्यार्थी आणि पालक वर्ग यावेळी उपस्थित होता. राजकारण आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून तसेच मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या सांगण्यानुसार चांगल्याला पाठिंबा देण्यासाठी एक कोकणकर म्हणून दापोली विधानसभेला मिळालेल्या मंत्रिपदासाठी नागपूर येथे जाऊन महाराष्ट्र राज्यमंत्री नामदार योगेशदादा रामदास कदम यांचं मनसे राज्य सरचिटणीस तसेच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी भेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत मनसेचे प्रकाशजी महाजन तसेच मनसे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे हे देखील उपस्थित होते. डिसेंबर 6, 2024 रोजी G Champ Abacus and Brain Gym यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या नॅशनल लेव्हल अबॅकस स्पर्धेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचा विद्यार्थी सारांश बाळासाहेब राऊत यानं द्वितीय क्रमांक पटकावला. अबॅकस हे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आणि मूलभूत गणिती आकडेमोड सहजरित्या करण्यासाठी उपयुक्त ठरतं. अबॅकसमध्ये विद्यार्थ्यांना गणितीय क्रिया करणं सहज आणि सुलभ होतं. सध्या मोठ्या प्रमाणावर अबॅकसचा वापर केला जातो. सदरच्या राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेमध्ये संपूर्ण राज्यातून अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये रोटरी स्कूलचा विद्यार्थी सारांश राऊत यानं आपल्या बुद्धिचातुर्याच्या बळावर परिश्रम घेऊन 98% मार्क मिळवून द्वितीय क्रमांक पटकावला आणि आपल्या शाळेचं नाव उंच केलं. सारांशनं प्राप्त केलेल्या यशामुळे त्याच्या सर्व थरातून अभिनंदन होत आहे. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सारांशचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पुणे शहरासह राज्यात गेल्या काही महिनाभरापासून महिला अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना पाहायला मिळते. यावर नियंत्रण आणण्यासाठी सरकारकडे विविध प्रकारची मागणी केली जाते. मात्र प्रत्यक्षात महिलांनी स्वसंरक्षणाची तलवार उपसण्याची गरज असल्याचं अनेकांकडून मत व्यक्त केलं जात आहे. दरम्यान पुण्यातील एक व्हिडिओमधील महिलेचं रणरागिणीचं रूप पाहून सारेजण अवाक झालेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होतोय. गर्दीमध्ये अनेकदा महिलांना पुरुषांच्या घाणेरड्या नजरा सहन कराव्या लागतात किंवा गर्दीची संधी साधत नको त्या ठिकाणी स्पर्शही करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र या सर्व गोष्टींचा महिलेलाच मानसिक त्रास सहन करावा लागतो. यावर त्याच वेळी प्रत्युत्तर देणं गरजेचं असतं. 18 डिसेंबर रोजी पुणे येथील ST बसमध्ये शिर्डीच्या एका शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती आणि मुलासह प्रवास करत होत्या. यावेळी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका व्यक्तीनं त्यांची छेड काढली. प्रिया यांनी रुद्रावतार धारण करत त्या व्यक्तीला चांगला चोप दिला. पुढील काही मिनिटं त्या मद्यधुंद व्यक्तीला मारतच होत्या. यानंतर या व्यक्तीला शनिवार वाड्यासमोरच्या पोलीस चौकीत नेण्यात आलं. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, यासाठीच हा दौरा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी केलं. आज जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये आयोजित महिला आयोग आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत जनसुनावणीच्या वेळी त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी अतिश शिंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्रीकांत हाबळे यावेळी उपस्थित होते. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्यात दौरा आयोजित करण्यात आला आहे. या दौऱ्याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यापासून होते असं सांगून राज्य महिला आयोगाकडील अहवालानुसार रत्नागिरी जिल्हा महिलांसाठी अतिशय सुरक्षित आहे असे गौरव उद्गार श्रीमती रुपाली चाकणकर यांनी काढले. जनसुनावणीसाठी आलेल्या तक्रारदारांच्या कौटुंबिक हिंसाचार, बालविवाह, हुंडाबळी यासारख्या तक्रारींचं निराकरण करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला आयोग प्रयत्नशील आहे असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी जिल्ह्यामध्ये गुन्ह्याचं प्रमाण कमी आहे, पोलीस विभाग काम करत असताना महिलांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देतं. 1091 आणि 112 या हेल्पलाईनचा वापर महिला करतात, त्याचा नियमित आढावा घेतला जातो अशी माहिती दिली. तर जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी रुपाली चाकणकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. कार्यक्रमाचा प्रारंभ दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत तयार करण्यात आलेल्या सक्षम या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं.
Adarsh High School and Junior College Karji आणि आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल कर्जी यांच्या वार्षिक क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली. 18 आणि 19 डिसेंबर अशा 2 दिवस चालणाऱ्या स्पर्धेसाठी दोन्ही संस्थेच्या संस्थापकांनी आणि सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच वार्षिक क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी स्कूल कमिटी चेअरमन मुख्तार परकार उपस्थित होते. दोन्ही प्रशालेच्या मुख्याध्यापिका फरहीन भाक्षे आणि पूर्वा कुळे देखील उपस्थित होत्या. या स्पर्धेची सुरुवात रिबीन फीत कापून आणि स्पर्धा शपथ घेऊन करण्यात आली. पूर्ण स्पर्धेचे पंच प्रमुख म्हणून काम शाळेचे क्रीडा शिक्षक अजय निगडेकर यांनी पाहिलं. तसेच शालेय समिती अध्यक्ष अखलाक परकार यांनी फोनवरून स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या वार्षिक क्रीडा स्पर्धेसाठी पंचक्रोशीतून पालक, हितचिंतक आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते. वार्षिक क्रीडा स्पर्धेची चुणूक त्यामुळे वाढली आणि संस्थेच्या वतीने दोन्ही प्रशालेच्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.